असं असतं पा, काही गोष्टी आपण थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतात ना, का हो?
हम्म. थोडं थोडं आपण सेव्हिंग करत गेलो तर.
हा. हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा वार आहे शनिवार आणि सगळ्यात पहिले तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. फोर्थ सॅटर्डे आहे आणि यांना सुट्टी आहे, तर चालू आहे आरामात. आज यांचा टिफिन वगैरे नव्हता, मुलं गेले स्कूलला, पण आज लवकर येऊन जातील साडेबारापर्यंत. आणि स्वयंपाक वगैरे माझं सगळं राहिलेलं आहे, कारण आम्ही मस्तपैकी फिरायला गेलेलो होतो, तिकडून शेणखत वगैरे आणलं झाडांसाठी. आणि तेच आता मागच्या दारी ना इकडं बऱ्याच दिवसापासून बघणं झालेलंच नाही आहे. म्हणजे मागच्या दारी जे काही असतं ना थोडंसं आवरणं वगैरे, जे काही आलं ते अडगळ सामान ठेव, अडगळ सामान इकडं ठेव, नंतर आवरू नंतर आवरू असं असं होऊन जातं. आणि ते तिकडे ना एकदम पसारा झालेला आहे. आणि आता तो पसारा म्हटलं आधी आवरते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला वगैरे लागणार आहे. तर पहा तुम्हाला दाखवते मी की कसा इकडं सगळा पसारा झाला आहे ते. हे पाहे सगळं शेण शेणखत कुठे गेलं आपण आणलेलं? पाहे शेणखत आणलं मस्त, एकदम मस्त मुरलेलं कुजलेलं शेणखत आहे का हो?
हा, तयार आहे.
हम्म, तयार एकदम. इकडं पण असं थोडंसं फुलं पहा आपल्या गार्डनमधले नेहमीप्रमाणे मस्त आलेले आहेत.
तुमच्याकडे पण आहे बघा हे.
हे पहा शेजारच्या ताईंनी गवतीच्या दिला आपल्याला किती, त्या ताईंकडचा किती वानोळा मिळाला आहे आपल्याला.
सेम पण.
मला कढीपत्ता आणि काय टोमॅटो घरचे का हो ताई? शेजारच्या ताईंकडून भेटला आहे वानोळा. तर पहा आता इकडं काय करतोय आम्ही, झाडं जे आहेत ना, तुम्ही बऱ्याचदा विचारत असतात की तुमचे झाडं एवढे हिरवेगार कसे, तुम्ही त्यांची काळजी कशी घेता, काय करता वगैरे. तर शेणखत आणलेलं आहे आम्ही आणि नेहमी त्या झाडांसाठी काही ना काही आमचं करणं चालूच असतं. तर सगळ्या ज्या कुंड्या आहेत ना त्या मी इकडे यांना आणून देते. आणि जे काही शेणखत मी तुम्हाला दाखवलं ना आता, मस्तपैकी मुरलेलं शेणखत येते आणि ते डायरेक्ट झाडांना जर टाकलं तर ते मस्त त्यांना त्याचा फायदा होतो. सगळ्या कुंड्यांमध्ये आता मोठमोठं असं शेणखत आपण टाकून घेणार आहेत. आणि असं साधारण महिन्या दोन तीन महिन्यानंतर कधी शेणखत कधी दुसरं खत असं आम्ही टाकत राहतो. आणि जेव्हा केव्हा कोणतं खत किंवा काय टाकेल ना तेव्हा प्रत्येक वेळेला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच जाईल तसं. आणि तिकडं साईडला तुम्हाला चुला दिसतोय ना, त्याच्या पलीकडे दोन बरण्या ठेवल्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या सोनपापडीच्या बरण्या येतात ना त्या प्लास्टिकच्या, त्याच्यामध्ये ना पाणी भरलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये केळीचे सालं, परत मग कांद्या लसूणच्या सालांची एक वेगळी बरणी केलेली आहे. आणि ते पण पाणी आम्ही पंधरा दिवसात ते आठ दिवसात झाडांना अशा स्प्रे त्याचे फवारणी करत असतो आम्ही.
आज ना जरा जास्तच वेळा मी बाहेर फिरायला तिकडं चालले गेलो, कारण यांना सुट्टी होती, ऑफिसला जायचं नव्हतं. मग निवांत तिकडं मस्तपैकी फिरत बसलो, गप्पा वगैरे मारत बसलो आणि त्याच्यामुळे मग सगळं क्लिनिंगचे वगैरे कामं जे आहेत ना ते राहून गेले होते आज. मग उशीर होऊन गेला. मग तिथून आल्यानंतर सगळे कामं मी केले क्लिनिंगचे. आणि पहा हे दोन कुत्र्याचे पिल्लू आता किती मोठे झाले आणि ते नेहमी इकडं आपल्या सिंबाचं पाणी प्यायला येत असतात इकडं. तर आता सगळं झालं होतं क्लिनिंग वगैरे पुसून. आणि आज कसं शनिवार होता ना, तर शनिवारच्या दिवशी मी आवर्जून एक गोष्ट करत असते, जसं कुठं पण कान्याकोपऱ्यामध्ये जाळं वगैरे आलेलं असतं, परत मग दरवाजे खिडके पुसणे असेल किंवा मग घरा घरा घरं पुसायच्या वेळेला आपण पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर मग घरं पुसायचं, असे हे कामं मी शनिवारच्या दिवशी करत असते. आणि उंबरठ्याचं ते लेपन पण करते, पण आज काही केलं नाही कारण उशीर पण झाला होता. तर ते सकाळी सकाळी करायला काही कामं छान वाटतात, मग जास्त उशीर झाला म्हटलं राहू द्या आता आज काही करत नाही म्हटलं. आणि बाकीचं जे घरातलं क्लिनिंग वगैरे असतं ते पण मी करून घेतलं लगेच. आणि आज आहे ना संध्याकाळी मला मार्केटमध्ये जायचं होतं, खूप महत्त्वाचं काम करणार आहे आणि काय असणार आहे वगैरे ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर हे जे आहे ना दोघी फ्लॉवर पॉट तिकडे समोर ठेवलेले होते, पण मी कसं मध्ये मध्ये जागा आहे ना चेंज करत असते इकडं तिकडं घरामध्ये, थोडंसं आपल्याला पण थोडं नवीन वाटतं त्याच्यासाठी. आणि इकडं बेडरूममध्ये आता ठेवले मी. तर चला आता क्लिनिंगचे सगळे कामं झालेले आहेत माझे आणि साधारण मला दोन तास लागून गेले पा, पण सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी करते. चला मग.
या गटमध्ये अमुक अमुक गटमध्ये
हे पहा इथं मस्त बासुंदी केलेली आहे आज. हे पहा छान अशी मस्तपैकी बासुंदी आहे.
होता ना तो माझे
चला आज तुमच्यासोबत मस्तपैकी साबुदाण्यांची रेसिपी शेअर करते. सर्वात आधी तेलामध्ये मिरच्या टाकून घेतल्या आणि त्या थोड्याशा परतून झाल्यानंतर बटाटे टाकून घेतले. बटाटे पण थोडेसे परतले, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून थोडे नरम होऊ दिले बटाटे. आणि मग त्याच्यामध्ये टाकले मी साबुदाणे. साबुदाण्यांमध्येच मग शेंगदाण्यांचं कूट असं टाकून मस्तपैकी छान असं परतवलं खूप वेळ. आणि त्याच्यानंतर मग वाटलं तर तुम्ही चटणी पण टाकू शकता थोडा वेळ. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि मार्केटमध्ये जायचं आहे, काम आहे थोडंसं. तर व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला समजेलच की काय काम आहे आणि कशासाठी जाते ते. चला तर मग निघूया आणि गेल्यावर मग बोलते तुमच्याशी तिथं. आणि ही कृष्णापाय काय करते इथं,
ठीक आहे, बाय.
ट्युशनवरून आली ती आत्ताच, सायकल चालवून मग थकून जाते थोडीशी. तिला म्हटलं ऑरेंज वगैरे खाऊन घे. चल मग येतो आम्ही. हां चल बाय. चला मग आता निघूया आपण पण. चला.
तर तुम्हाला आता लक्षात आलंच असेल, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की मी कुठं आलेली इथे. तर सोनाराच्या दुकानावर मी आलेली आहे आणि पहा तुम्ही इकडं बघताय की वेगवेगळे कानातले वगैरे असे भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या. तर मी तेच पाहत होती आणि मला घ्यायचे होते, म्हटलं कानातले कोणते सिलेक्ट करू असं मी बघते तिकडं आता.
हां.
हां, असं घालू शकतो
गोल. हां,
आणि असं लॉंग पण होऊन जातात.
लावून बघ वर कसं. हम्म, झालं. हां, गोल बरोबर. लावून बघ दोघं पण. किती गोल केले तू, हं? लांब करून बघ.
चांगलं वाटतंय. दोघं साईडने होतात ते. असे असं पण होतं,
इकडं असे उल. हां,
दोन प्रकारे घालता येतात त्याला. आणि असं लॉंग मध्ये पण होतं.
एवढं काय
कोणतं चांगलं वाटतं?
खास काय वाटत नाही एवढं. तूच बघ आता.
तर हे कानातले मला आवडलं होतं, कारण त्याला आहे ना गोल पण असं घालता येत होतं आणि थोडंसं असं लांबट पण घालता येत होतं. पण ते कसं थोडं नाजूक होतं आणि यांना काही आवडलं नाही, म्हणून म्हटलं दुसरं बघते.
हां,
यांना दोन वेळे दाखव, अर्धा अर्धा वेळे दाखव.
छान वाटतं. हात काढ ना तू.
वाणी काका,
फिरकी नाही त्याला,
वाणी काका कुठे गेले?
फिरकी लावली नाही ना म्हणून त्याच्यामुळे.
तुझा हात येतोय, हात काढ.
पण जे ते ज्याच्या त्याच्या पाकिटमध्ये
थांब, मागे छान. इकडे बघ मागे. हे पण छान वाटते.
तर चला आता फायनली मी एक वस्तू सिलेक्ट केलेली आहे आणि आता माझे जे काही सेविंग आहे, सगळी जी खरी कमाई आहे ती मी आता काढते. पहा, हे पहा, हे केलं होतं मी दोनदा मिळून एक एक ग्रॅम असं म्हणून.
तुम्हाला जाड बारीक कसे पाहिजे?
घेतलंय आता. काय घेतलंय ते घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
घट नाही आहे.
बाहेर थोडंसं परेशान करतोय ते.
कारण आपला हिसाब जो आहे ना.
काय वस्तू घेतली आहे ती घरी गेल्यावर दाखवते. आता बिल वगैरे करते आणि सांगते तुम्हाला काय घेतलं.
सातबारा काढा आणि.
जसे माझ्याकडे पैसे येत गेले ना तर तसं मी आधीपासून, आताच नाही, म्हणजे जसं की मागच्या दिवाळीला पण आहे ना मी मिनी माळ केली होती आणि ती पण अशीच, म्हणजे जसं एक ग्रॅम अर्धा ग्रॅम जसे पैसे आले ना तसं मी सोन्याचं एखादं म्हणजे असं जे तुकडं असतं ना किंवा बिस्किट असतं छोटंसं ते घेत चालते आणि ते हळूहळू मग जसं जमलं तशी मग वस्तू घेत राहते. आता आली मी घरी आणि खूप सारा वेळ तिथं घालवल्यानंतर शेवटी काय वस्तू घेतलेली ते मी तुम्हाला दाखवते. काय हो मग
झाली खरेदी तुझी मनासारखी?
म मनासारखी म्हणजे तुम्ही असं सांगताय जसं तुम्ही घेऊन दिली मला.
जाऊ दे, बरोबर तर आहे ना, मीच घे आलो.
<laughs> मला एक आवडली होती डिझाईन कानातल्यांची, पण मग मला असं वाटलं, म्हटलं गड्या थोडंसं थांबू, अजून बघते म्हटलं की कुठली डिझाईन आवडते वगैरे. म्हणजे असं असतं पा, काही गोष्टी आपण थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतात ना, का हो?
नाही. हम्म. थोडं थोडं आपण सेव्हिंग करत गेलं तर मोठं होऊ शकतं ते सेव्हिंग.
हां म्हणजे पा माझी जी नवरी झाली ना तर तिच्या तिचे परत अजून एक दोन नवरी बुक झालेली त्याच्यातून, आणि आधी पण माझ्याजवळ जसे पैसे आले ना तसं मी एक ग्रॅम अर्धा ग्रॅम वगैरे असं घेत होती आणि त्याच्यामधून ते पूर्ण माझं चार ग्रॅम जमलं आणि त्याच्यामधून मग मी एक वस्तू घेतली. तुम्ही जसं पाहिलं दुकानावर कानातले पाहत होती मी आणि एक कानातल्याचा जोड मला खूप जास्त आवडलेला आहे. तर बघू, माझे एक कानातल्याचा जोड आहे ना लग लग्नाच्या वेळचा आहे तो, आणि तो पूर्ण आहे ना पांढरा पडून गेलेला आहे है ना.
हम्म.
तर मग आता त्याला म्हटलं आपण हे करून घेऊ आणि त्याच्यात बघेल काय करायचं, त्याच्यात ते कानातले घेईल. पण आता मी काय घेतलं आहे जे मी जमवलं होतं ते तुकड्यामध्ये सोन्याच्या याच्यामध्ये वगैरे, ते पहा हे घेतले.
म्हणजे आमची मॅचिंग रिंग होऊन जाईल आता.
<laughs> हां, ही जी ना यांची, तर ही माझ्या भावाचं लग्न झालं होतं ना शंभूदादाचं, तेव्हा आई आबां त्यांनी म्हणजे जावायला नाही का करत ते तसं तेव्हा केली होती ती. ती पाच ग्रॅमची आहे आणि आता ही केली पा, म्हणजे ते राहत नाही का कपल कपल रिंग राहते ना, हां, तर तशी म्हटलं ही अशी मला भेटली तिथं, आवडली आणि आमची दोघांची मॅच राहील म्हटलं.
कपल रिंग.
आणि त्याच्यामुळे म्हणजे माझी एंगेजमेंटची होती पण मग ती काही कारणास्तव आता नाही आहे. मग बापरे, thank you.
पहा आता, म्हणजे पहा आता आमची कपल रिंग राहील दोघांची, है ना.
हम्म.
आता ही मोडणार नाही मी, तुम्ही घातली नाही, भलेच माझ्या पैशांची केलेली असो <laughs> पण ती तुम्ही घातलेली आहे,
मी काय
तुम्ही घातली ना ती.
हम्म.
चला मग ते कानातले कधी घ्यायचे आपल्याला, हे मोडले की ते कानातले दाखव माझेवाले केशव.
बघू ना. हम्म.
माझ्याजवळ आहे ना, म्हणजे एक कानातल्यांचा जोड आहे, खूप जुना आहे तो, पण तो असा आहे ना की त्याला कोणीच म्हणत नाही की सोन्याचा आहे की काय बुवा असं, म्हणजे एकदम असं पांढरा पांढरा दिसतो तो. कानात घातलेलं राहिलं की कोणी पण विचारतं की आयतेत का ताई, आयतेत का ताई असं म्हणून असं विचारतं. मग मी त्याचा काय विचार केला की म्हटलं हे मोडून टाकू असं. हे पहा तुम्ही असं म्हणजे असं वाटत नाही की ते सोन्याचे आहेत बुवा असं, म्हणजे एवढे असं की जे आपण म्हणतो ना की सोन्याचे कानातले मस्त असं आकर्षक नाही वाटत ते. तर आज मला एक जी डिझाईन आवडली ना, तर मग मी विचार केलेला आहे की म्हटलं हे असे पण मी वापरत नाही, खूप दिवसापासून पडून आहेत ते, आणि एवढे नाजूक आहेत ना त्याचे ते मनी मनी वगैरे असे म्हणजे पडू शकतात किंवा काय, किंवा पडले आहेत एक दोन असं असे झालेत ते आता. तर मग बघते आता उद्या जाते आणि हे कानातले मोडते आणि जी डिझाईन मला आवडली ना त्या कानातल्यांची आज जी आपण बघितली पण मी घेतली नाही, तर ती उद्या घेऊन येईल आणि उद्या आणल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवेलच तसं. तर असं होतं आजचं, आजची जी ती शॉपिंग. बघ मग कसं वाटतंय, दाखवा तुमचा. अरे वा, चांगली वाटते का केशव? केशवला विचारू आपण, कशी वाटते केशव दोघांची अंगठी?
चांगली.
चांगली वाटते ना?
पप्पांची थोडी पितांबरी सारखी वाटते.
<laughs> पप्पांची प्युअरची ना मग
माझी ती जळगावची वाट आरसीची
जळगावची, जळगावच्या सोन्यामध्ये फरकच पडून जातं. पप्पांची जळगाववरून घेतली आई बा आबांतेंनी आणि माझी इथून घेतली अंमळनेरवरून.
इथं ठेवला ना.
तर तुम्ही विचारशाल आणखीन की किती ग्रॅमची आहे वगैरे, किती ग्रॅमची आहे हो
पाच ग्रॅमची पूर्ण.
ही? ही माझी,
तुझी चार ग्रॅमची वाटतं.
तुमची तर माहिती आहे मला, आबांत्यांनी पाच ग्रॅमची केली हो. <laughs> माझी चार ग्रॅमची पूर्ण, आणि चार ग्रॅमच्या वरती काहीतरी काहीतरी आहे वरती, चार ग्रॅमच्या वरती. तर चला मग असं असतं काही गोष्टी आपण थोडंसं थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतात ना, तसंच असतं. जसे आले ना म्हणजे पंधराशे आले, दोन हजार आले, तीन हजार आले, जेवढे आले तेवढ्याच तुकडं घेत राहिलं ना सोन्याचं आपण, तर आपल्याकडे जमले ना. एकदम जर घ्यायला गेला तर मी एवढी एकदम जर घ्यायला गेलीस ती चार ग्रॅमची अंगठी मला घ्यायची बो, तर नसतं शक्य झालं. एवढे पैसे आपल्याजवळ कॅश किंवा काय हे नसतं, सेविंग दुसरीकडे कुठं ना कुठं चालू असते. सोनं घ्यायचं म्हटलं की असं वाटतं की नको बाई इतकं महाग आहे आणि एवढे पैसे कुठं गुंतवू, एवढे कुठं टाकू, असं होऊन जातं. पण आपण घेत राहायचं, येतातच आपल्याकडे कोणी न कोणी काही ना काही करतात सगळ्या महिला, कोणी ब्लाऊज शिवतं, कोणी काही करतं, कोणी काही करतं, सगळ्याजण आपण काही ना काही मेहनत करत असतो.
मम्मी, तुझी पॅरिस गोल्डची अंगठी ती कितीची भेटली?
पॅरिस गोल्डची नाही, प्युअर गोल्डची आहे.
चारच आहे का पाच गोल्ड तिथून.
पारस गोल्ड का
आणि आबा बोललेत की दुसऱ्या लग्नामध्ये या लग्नात अंगठी घेतली, दुसऱ्या लग्नात चेंज होऊन जाणार का?
काय काय
या लग्नात अंगठी घेतली ना तर विकीच्या लग्नात चेंज होऊन जाणार ना आबा.
का आबा तुम्ही ऐकताय का? या लग्नात अंगठी घेतली आहे, विकीच्या लग्नामध्ये चैन घेऊन देणार आहे म्हणे आबा ते. बरं बघू, घेऊन मी देतील हो माझे आबा. काय तुम जवाईसाठी काय एवढं. बघा आबा कसे म्हणताय तुमचे जवाई. तर असं असतं. म्हणजे मला तुम्हाला याच्यातून एकच संदेश द्यायचा होता की असं आपण जर ठरवलं की मला जमवायचं आहे, मला काहीतरी घ्यायचं आहे, तर मग आपण नक्कीच घेऊ शकतो. घर खर्च पण चालवत असते, असं नाही की घरामध्ये काही देत नाही किंवा काय. घरात पण आता तुम्ही म्हणाल ना तर मुलांची फीज आहे ना ती समजा दोघांची इंग्लिश मिडियमची फीज, त्यांची ट्युशन फीज, परत अजून त्यांचंवालं रिक्षा वगैरे हे सगळं केल्यानंतर थोडाफार रोजचा लागणारा भाजीपाला वगैरे हे केल्यानंतर जे काही पैसे उरतात ना तर त्याच्यामधून मग मी हे असं सेविंग करत असते. आणि प्लस माझंवालं मला जे आवडतात काही गोष्टी किंवा एखादी साडीच आवडून गेली, आता संक्रांतीच्या दिवशी जी साडी तुम्हाला मी दाखवली ना तर ती पण असं म्हणजे असं मी चालू असतं आपलंवालं. म्हणजे एक असतं की आपण दोन पैसे कमवत असलो ना तर आपल्याला स्वतःची काही गोष्टींची हौस करता येते आणि घरात आपल्या नवरोबाला मदत पण करता येते आपल्याला. का होते का माझी मदत काही थोडीफार?
मग भरपूर मदत होते.
हां होते, मी विचारते तेव्हा सांगताय. हां
करतो ते. खूप मदत होते.
बरं, thank you. चला तर मग मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि पुढच्या अजून छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.